Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार. आज मोहोळ शहर या ठिकाणी आम्ही नगर परिषद कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणासाठी आम्ही बसलेलो आहोत. सर्व महापुरुषांच्या विचाराने या ठिकाणी संविधान पुस्तक या ठिकाणी ठेवून आम्ही आज उपोषणाला बसलो आहोत. तरी माहिती अधिकार कार्यकर्ता ह्यांच्या वतीने मोहोळ शहरामध्ये जे खड्डे पडले आहेत, जे ड्रेनेज लाईनचं जे काम चालू आहे, त्यासाठी प्रत्येक गल्लोगल्ली चे काम चालू असताना त्या ठिकाणी खड्डे पडले आहेत. त्या चेंबरच्या ठिकाणी जे खड्डे पडले आहेत त्या ठिकाणी चेंबरला पाणी दिले नाही त्या ठेकेदारांनी, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलो आहोत. तरी आज आम्हाला त्यांनी पत्र दिले की 20 तारखेपर्यंत आम्ही हे काम करू, अन्यथा त्यांच्या त्या ठेकेदारावर कारवाई करू. ह्यासाठी आम्हाला त्यांनी आश्वासन म्हणजे लेखी आम्हाला पत्र दिले आहे. त्यासाठी आम्ही आज रोजी आंदोलन आम्ही.
मी मुक्ता खंदारे, माहिती अधिकार संघटनेचे सगळे पदाधिकारी आम्ही इथं मोहोळ शहराच्या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहोत. मोहोळ शहराची जी अवस्था आहे त्या प्रत्येक शहरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातला आम्ही विचार करून सगळे माहिती अधिकार संघटनेचे लोक आम्ही इथे येऊन उपोषण करण्यासाठी आज इथं बसल्यानंतर आपले नगर परिषदमधले बागल सर यांनी आम्हाला पत्र दिले. आम्ही 2/9/2025 या तारखेला आम्ही त्यांना अर्ज दिला होता किंवा निवेदन केलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला 9 तारखेला आम्ही त्यांना उपोषणाचा, अमरण उपोषणाचा इशाराही दिला होता. आज 9 तारीख आहे, आम्ही सर्व पदाधिकारी उपोषणाला बसलेलो आहोत. तर या ठिकाणी बागल साहेबांनी आम्हाला लेटर दिले की 20 तारखेपर्यंत आम्ही मोहोळ शहरामध्ये सगळीकडे अंडरग्राऊंड गटारी व रस्ते यांचा विचार करून आम्ही रस्त्याची कामं, अंडरग्राऊंड गटारींचे, ड्रेनेजचे आम्ही सगळे प्रश्न मिटवू असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. जर 20 तारखेपर्यंत जर नाही झाले ह्या सगळ्या गोष्टी तर आम्ही परत एकदा याच ठिकाणी उपोषणासाठी सर्वजण पदाधिकारी आंदोलनाला येऊन बसू.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.